नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण घटक कव्हर करणार आहोत, तो म्हणजे MPSC combine पूर्व परीक्षेसाठी कोणती पुस्तक यादी booklist वापरली पाहिजे. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अशी booklist वापरलेली आहे की जी खूप साऱ्या टॉपर्सने रिकमेंड केलेली आहे, तसेच याच्या माध्यमातून मुलं सिलेक्ट देखील झालेले आहेत, तीच booklist आपण घेतलेली आहे. आणि बुक घेताना आपण आपला जो कमी कालावधी उरलेला आहे तर त्या कालावधीमध्ये ते पुस्तक संपलं देखील पाहिजे, याच्यासाठीच ते सर्व पुस्तक आपण इथं घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण जर आपला सिलेबस पाहिला तर सिलेबसमध्ये आपल्याला हे सर्व विषय जे आहेत तर ते दिसतात. त्याच्यामध्ये चालू घडामोडी, नागरिकशास्त्र असेल, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी व अंकगणित. तर याच्यानुसार सर्व एक एक घटकनुसार आता जे आहे तर ते आपण booklist जे आहे तर ती बघणार आहोत. चला, सर्वात आधी नागरिकशास्त्र, ज्याला आपण राज्यघटना म्हणतो किंवा पंचायत राज पण त्याच्यातच टॉपिक येतो. तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये जे पुस्तक आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याचं पुस्तक आहे ते म्हणजे एम लक्ष्मीकांत सरांचं. तर तुम्ही एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वाचू शकतात. आता यांची मराठी देखील ट्रान्सलेशन येतं तर ते देखील तुम्ही करू शकतात. किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे भारताची राज्यघटना आणि प्रशासन, हे पुस्तक आहे रंजन कोळंबे सरांचं, हे तुम्ही वाचू शकतात. लक्षात घ्या, या दोघांपैकी एकच पुस्तक तुम्हाला करायचे, दोघी वाचण्याचा अट्टहास करू नका. खूप सारे मुलं काय करतात, दोन्ही पुस्तकं आणतात आणि दोन्ही पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करतात. ही चुकी तुम्ही अजिबातच करू नका. तुम्ही या दोघांपैकी तुमच्याकडे जर एखादं पुस्तक असेल ऑलरेडी ते वाचा, आणि या दोघांपैकी कोणतंही नसेल तर तुम्ही वाचा. आणि मोस्ट रिकमेंडेड हे एम लक्ष्मीकांत सरांचंच राहील, ते तुम्ही रीड केलं पाहिजे. पुढचं आता बघूया चालू घडामोडी. चालू घडामोडी हा खूप डायनॅमिक विषय, म्हणजे त्याच्यात काय प्रश्न विचारला जाईल ना हे शक्यतो कोणीच सांगू शकत नाही. मग चालू घडामोडीसाठी काय रिसोर्सेस वापरले पाहिजे याच्यासाठी तर सर्वात प्रथम म्हणजे बेस्ट सोर्स आहे की तुम्ही परिक्रमा मासिक केले पाहिजे दर महिन्याचे, जवळपास 100 पेजेसची एका महिन्याचे ते, आणि असे तुम्ही वर्षभराचे केले तर तुमचे एक 1200 पेजेस वगैरे तो एक कॉन्टेंट तयार होतो. त्याच्यानंतर एअरबुक्स देखील येतात, म्हणजे सिम्प्लिफाईड असेल, अभिनव असेल, हे एअरबुक खूप चर्चेत असतात, छान छान एअरबुक्स आहेत. त्याच्यासोबत आयोग एक सोर्स वापरतो ज्याच्यातून आयोग विथ ऑप्शन प्रश्न कॉपी पेस्ट करत असतो. 4 ते 5 प्रश्न आपल्याला तिथून दिसतात, ते म्हणजे GK टुडेचा सोर्स. मग यांच्यापैकी कोणतं पुस्तक बेस्ट आहे तर ॲक्च्युली असा भाग आहे की काही गोष्टी याच्यामध्ये चांगल्या दिलेल्या आहेत आणि काही गोष्टी यांच्यामध्ये चांगल्या दिलेल्या आहेत आणि काही गोष्टी GK टुडेमध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे असा कुठलाही एका सोर्स नाही की जो एका ठिकाणी आपल्याला दिसेल या सगळ्या गोष्टी. तर हीच गरज ओळखून आपण काय केलेलं आहे, एक बॅच लॉन्च केलेली आहे ज्याच्यामध्ये या सर्व सोर्सेसचा एक क्रक्स असेल, एक सर्व कॉम्प्रिहेन्सिव्ह गोष्टी असतील याच्यात, म्हणजे परिक्रमामधील काही गोष्टी असतील, सिम्प्लिफाईड असेल, अभिनव असेल आणि आयोग जिथून घेतो GK टुडेचं ते देखील कंटेंट असणार आहे. म्हणजेच ही एक तुमची कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच तयार होणार आहे ज्याच्या माध्यमातून तुमचे चालू घडामोडीचे जास्तीत जास्त डबल डिजिटपेक्षा जास्त प्रश्न तुमचे जे आहे तर ते इथं कव्हर होते.
तर या बॅचची जी प्राइस आहे तर ती आपण 499 आहे, परंतु सध्या आपण ऑफ देखील देत आहोत आणि या ऑफमध्ये तुम्हाला ही जी बॅच आहे तर ती फक्त 399 रुपीजमध्येच भेटणार आहे. त्याच्यासाठीचा जो कोड आहे तो आहे ऑफ 20. हा कोड आहे जो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी तुम्ही आपला हा QR code scan करा किंवा हा नंबर दिलेला आहे माझा 8421150354 याला देखील तुम्ही संपर्क साधू शकता. या बॅचमध्ये आपण जानेवारी 2023 ते जून 2024 पर्यंतच्या सर्व चालू घडामोडी कव्हर करणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला लेक्चर्स, PDF, workbook अशा सर्व गोष्टींचा समावेश असणार आहे. चला तर आपण पुढचा विषय बघूया, तो आहे आपला इतिहास. इतिहासासाठी खूप सारे पुस्तक आहेत, परंतु एक जे पुस्तक आहे जे मला देखील पर्सनली आवडतं आणि खूप छान असं टू the point रचना केलेलं, ते म्हणजे समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, ते तुम्ही रीड करू शकतात. आणि स्टेट बोर्ड पासून जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर एक मोस्ट रिकमेंडेड पुस्तक आहे, ते म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास इयत्ता 11वी. हे ओल्ड पुस्तक आहे, हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही, परंतु याची PDF जी आहे ना तर ती आहे आपल्याकडे, आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी मला मेसेज करा, मी तुम्हाला ही जी PDF आहे तरी शेअर करतो, तुम्ही याची प्रिंट काढा आणि हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तर हे दोन पुस्तक तुम्ही वाचू शकता त्याच्यासाठी. पुढचं आहे भूगोलासाठी. भूगोलासाठी आधी मुलं सौदी सरांचं पुस्तक वापरत होते, परंतु ज्यावेळी दीपस्तंभ आलं आणि दीपस्तंभाने ज्या पद्धतीने मॅपची रचना दिली, एकदम कलरफुल पद्धतीने पुस्तक आणलं, त्याच्यानंतर मुलं दीपस्तंभावर देखील वाचायला लागले. परंतु सौदी सरांचं असेल किंवा दीपस्तंभ असेल, हे दोन्हीमध्ये कॉन्टेंट ऑलमोस्ट सेमच आहे. तुम्ही कोणतंही एक पुस्तक जे आहे तर ते वाचू शकता. त्याच्यात महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल असे दोन्ही पुस्तकं तुम्हाला ज्या इथं रीड करावे लागणार आहे भूगोलासाठी. अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेसाठी दोन पुस्तकं असतात, एक आहे रंजन कोळंबे सरांचं आणि किरण देसले सरांचं. तर तुम्ही जर कंबाईनचा प्रॉपर अभ्यास करत असाल तर तुम्ही रंजन कोळंबे सरांचंच पुस्तक वाचलं तरी तो तुमचा पाठ जो आहे पूर्वपरीक्षेचा तर तो कव्हर होऊन जाणार आहे. नुकतेच त्यांची एक आवृत्ती आलेली आहे. आधी त्यांचं पुस्तक थोडंसं ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपाचं होतं, पण आत्ता जे नवीन पुस्तक आलेले, म्हणजे ज्यांनी हे पुस्तक पाहिलं असेल किरण देसले सरांचं, ज्या पद्धतीने त्यांनी मॅप्स, चार्ट या पद्धतीने रचना दिलेली होती, त्याच पद्धतीची रचना आता यांच्या नवीन आवृत्तीत आलेली आणि खूप सारे मुख्यचे घटक देखील याच्यात ऍड करण्यात आलेले. म्हणून तुम्ही हे जे पुस्तक आहे रंजन कोळंबे सरांचं हे वाचलं तरी चालणार आहे. ज्यांच्याकडे किरण देसले असेल त्यांनी किरण देसले वाचलं तरी चालेल. चला पुढचं आहे सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञान हा जो आहे ना म्हणजे पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी जे डिसाइडिंग फॅक्टर्स किंवा जे डिसाइडिंग विषय असतात, जसं की करंट अफेअर्स असेल, चालू घडामोडी असेल आणि गणित असेल, त्याच्यापैकी हा सामान्य विज्ञानचा एक विषय आहे की ज्याला सामान्य विज्ञानामध्ये जास्त मार्क्स मिळतील तोच ही जी पूर्वपरीक्षा आहे जर ती पास होत असतो. याच्यासाठी तुम्ही सचिन बसके सरांचं पुस्तक वापरू शकतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, त्याच्यानंतर आरोग्यशास्त्र असे सर्व पार्ट जे आहेत तर ते दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला स्टेट बोर्ड वाचायचे असतील तर स्टेट बोर्ड तुम्ही सातवीच्या पुढचे वाचले पाहिजे, म्हणजे सातवी, आठवी, नववी, दहावी. आणि काही महत्त्वपूर्ण टॉपिक्स जे 11वी 12वीच्या स्टेट बोर्डमध्ये, पूर्ण 11वी 12वी वाचू नका, कारण की मग ते तुम्ही जेई नीटच्या लेवलला जाऊन लागणार, ते काही एवढं डीपमध्ये नसतं आपल्याला MPSCला. बट काही जे टॉपिक असतात जसं की वनस्पतींचे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्गीकरण, हे जे टॉपिक आहेत ना तुम्ही 11वी 12वीच्या स्टेट बोर्डमधून देखील वाचले पाहिजे. त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत की 11वी 12वीच्या स्टेट बोर्डमधून सायन्सचे तुम्ही कोणते घटक केले पाहिजे. तर हे सामान्य विज्ञानासाठी झालं. पुढचं आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. याच्यासाठी तुम्ही आयदर सचिन ढवळे सरांचं पुस्तक वापरा, यांची दोन पुस्तकं येतात, एक रिझनिंगचं वेगळं येतं, ॲप्टिट्यूडचे वेगळे येतात, असे दोन पुस्तकं येतात, ते दोन पुस्तकं तुम्ही घ्या. किंवा संदीप अरगाडे सरांचं पुस्तक आहे, हे एकाच पुस्तकात गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही आहे, हे देखील तुम्ही घेऊ शकता. दोघांपैकी कोणतंही एक पुस्तक जे आहे तर ते बेस्ट राहील. आणि जर तुमचा तो विषय वीक असेल ॲप्टिट्यूडचा आणि रिझनिंगचा, तर मी नक्की रिकमेंड करेल की तुम्ही एक चांगला जो क्लास आहे तर तो नक्कीच लावला पाहिजे, कारण की हा जो विषय आहे तर याचे आता मार्क्स वाढलेले आहेत. आधी याचे मार्क्स थोडे कमी होते, परंतु आता 20 प्रश्न याचे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेत जे आहेत तर ते येत असतात. म्हणून तुमचा हा जो विषय आहे तर तो स्ट्रॉंग असला पाहिजे, कारण की तुम्हाला या विषयामुळे जे आहे तर ते ॲप्टिट्यूड आणि रिझनिंगमध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे जे आहे तर ते सर्व कंबाईनसाठी कोणती booklist वापरली पाहिजे याच्याविषयीची माहिती घेतली. याच्यानंतर एक पुस्तक येतं PYQचं, लोकसेवेचं एक पब्लिकेशनचं पुस्तक आहे, 21,000 प्रश्नसंच, किंवा मार्केटमध्ये कोणतंही एक प्रश्नसंचाचं पुस्तक असेल कंबाईनचं किंवा सर्व प्रश्नांचं, तर ते तुम्ही नक्की रेफर केलं पाहिजे, कारण की त्याच्या माध्यमातून तुम्हाला PYQचा जो बेस आहे तर तो कळत असतो. ज्यांना आपली करंट अफेअरची बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर नक्की संपर्क साधा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.